हे आहे स्वारगेट बस स्टँड आणि इथे आली आहे मी माझ्या एकदम खास माझ्या जीवाभावाच्या मैत्रिणीला घ्यायला. खूप शोधल्यानंतर आमची पुन्हा इथं भेट झाली, नाही तर चुकामुकच झालेली होती. तिला घेऊन घरी जाण्याआधी अजून आमच्या एका खास मैत्रिणीला आम्ही भेटणार होतो, पण आधी गुलाबी पेरूचा हा माझा फेवरेट सरबत पिण्यासाठी आम्ही इकडे थांबलो. तो पिला आणि आता या दोघींची भेट जवळपास 2012 नंतर आत्ता होणार होती. ही आहे क्षितिजा. आज कुछ तुफानी करते म्हणून डायरेक्टली गाठला इराणी कॅफे आणि तिकडे माझं तर शूट चालूच होतं, पण या मात्र लाजत होत.
मोठी लोक, मोठी लोक. फायनली आम्ही भेटलोय. किती वर्षांनी, वर्षा वर्षांनी.
अरे हिचं तर नाव मी तुम्हाला सांगितलंच नाही. ही आहे वर्षा आणि ही आहे क्षितिजा. क्षितिजा आमची सिनियर आणि वर्षा आणि मी क्लासमेट. खरं तर खूप वर्षांनी भेटलेलो, एवढ्या छान छान गप्पा, फोटो वगैरे हे केल्यानंतर फेवरेट फूड खाल्लं, गप्पा मारल्या आणि आता पुढचा प्लॅन आमचा ठरला. अर्थातच आजच्या बिलाची मानकरी क्षितिजा होती. घरी गेल्यानंतर हिचं थोडंसं डोकं दुखत होतं, तर शरू बोलली की मी तुझं डोकं दाबते. आम्ही घरी फक्त शरूला घेण्यासाठी गेलेलो, कारण वर्षाला आणायला जाताना मी शरण्याला घेऊन गेली नव्हती. पुढचा आमचा मूवीचा प्लॅन ठरला. पुन्हा शरण्याला घेतलं, वर्षा आणि मी पुन्हा आवरलं, रेडी झालो आणि then आम्ही पवेलियन मॉलला आलो. इथं आल्यानंतर मस्त मध्ये मूवी पाहायचा आणि थोडंसं छान गप्पा वगैरे मारायचं, फिरायचं असं ठरलेलं होतं.
दिसते. चला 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 चला, हात नाही लावायचा. किती सुंदर दिसतंय ना हे शरा. सी
मॉलमधलं केलेलं हे सगळं क्रिसमस वाईब्स, डेकोरेशन हे सगळं पाहून शरू तर खूप खुश झालेली होती. आमच्या आधी क्षितिजा येऊन पोहोचलेली होती आणि ऑलरेडी मूवीचा टाइम पण झालेला.
Heroines heroines.
आम्ही काय जुगाड केलं तुला काय माहित.
आम्ही आलोय इकडे पवेलियनला आणि ही माझी मुलगी, ही वर्षा आणि ही क्षितिजा.
तर येस, आम्ही पाहायला आलेलो होतो पुष्पा 2. मी आणि क्षितिजाने ऑलरेडी पाहिलेला मूवी होता, पण वर्षाने पाहिला नाही म्हणून आम्ही पुन्हा तिकीट बुक केले. भैयांनी म्हणजे क्षितिजाच्या हजबंडनी एकदम छान रिक्लायनरचे तिकीट बुक केलेले होते. मूवी पाहता पाहता शरू झोपी गेली, कंटाळली होती आणि बऱ्यापैकी लेटही झालेलं होतं. हे सगळे लोक इंटरव्हलमध्ये बाहेर गेलेले, बट मला मात्र शरण्यामुळे जाता येत नव्हतं. फायनली आता शरू पण झोपली आणि वर्षा पण बोर व्हायला लागलं म्हणून आम्ही मधातूनच बाहेर आलो.
नाही नाही, आता मूवी सोडून आलो आम्ही. दिसतंय हे रिझन.
शरू झोपली म्हणून आम्ही बाहेर आलो, बट इकडे आल्यानंतर वर्षा छान फोटो दाखवत होती आणि शरूला आईस्क्रीम्स वगैरे इकडे दिसले आणि काय मग आमची झोपच उडाली. माऊ मला हे घेऊन दे, माऊ मला ते घेऊन दे म्हणून क्षितिजाच्या आणि वर्षाच्या पाठीमागे तिचं बरोबर चालू होतं, कारण तिला माहित होतं मम्मा आईस्क्रीम घेऊ देणार नाही. फायनली पुन्हा एकदा क्षितिजाने अगेन ही ट्रीट ऑफर केली.
काय पाहिजे तुला?
छान असं तिच्यासाठी ज्यूस, मँगो ज्यूस आणि आमच्यासाठी कॉफी आणि चहा मागवला.
Thank you.
खरं सांगायचं तर कॉलेजमध्ये असताना वर्षाचं आणि माझं एवढं असं काही कॉन्टॅक्ट नव्हतं किंवा क्षितिजाचं आणि माझंही असं काही जास्त ओळख नव्हतं. सोशल मीडियाच्या माध्यमातून पुन्हा आम्ही एकमेकांशी कनेक्ट झालो आणि कनेक्ट अशा पद्धतीने झालो आहोत की आता लाईफ टाईम ही दोस्ती तूटायची नाही वाला. फायनली आम्ही घरी आलो.
राडा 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 केलाय आम्ही. उद्याची तयारी चालू आहे सर्व बाजूला. उद्याची तयारी. उद्या आम्ही जाणार आहोत मस्तपैकी फिरायला. आता चालू आहे आमची तयारी, काय घालायचं काय घालायचं ह्याच्यामध्ये कन्फ्यूज झाली आहे आमची शरू पण. कारण आमच्या शरूनी म्हणते, कारण तिला माहिती आहे मम्मा आवरणार आहे तिचं, त्यामुळे काय रेडी व्हायला लागणारच नाही. आता इतका उशीर झालाय, इतका उशीर झालाय, बट ठीक आहे. आता आवरायचंच आणि काय करायचंच, प्लॅनिंग कुठे जायचंच म्हटलं तर बघायला तर लागेल ना. बाकी सगळे मला विचारत असतात कपडे कुठून घेते, बट माझं असं काही फिक्स नसतं कुठून घेतलं काय घेतलं. मी कुठं पण चांगलं दिसेल तिथं घेते. हे पण मस्त दिसतं यार कॉम्बिनेशन.
सकाळी लवकर उठून जायचं म्हणून रात्रीचं मिडनाईटला आम्ही ट्रायल करत बसलो आणि फायनली सकाळी सकाळी आवरून आता आमचा दौरा निघालेला होता एल्फ्रो मॉलला.
शरू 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 शरू, काय दिलं तुला त्यांनी? ओ my God, chocolate दिलं. ये इकडे, गंगागड देखावा दाखवते तुला. इकडे बेब्या. शरू शरू शरू, तुझा घोडा कुठे आहे विचार ना, विचार ना, विचार. तुझा घोडा कुठे आहे? तू कसा एकटा आलाय? <laughs> काय विचारायचंय? घोडा कुठे आहे तुमचा? एकटेच कसे आलेत? रथ कुठे? <laughs> बाळा घे. शरू ते बघ देतात. वाव, शरूला काय दिलं? ओ my God, कसलं खुश झालंय, किती खुश झालंय बाळ माझं.
शरू खुश होती, मी खुश होती, कारण मला माझी खूप जवळची मैत्रीण भेटलेली आणि त्यातल्या त्यात एवढं छान एवढे वाईब्स होते क्रिसमसचे. बाकी एवढं छान फिरून झालं. त्यानंतर काही शॉपिंग केली आम्ही इकडे DIY मध्ये. इथे बऱ्याचशा वस्तू मला खूप साऱ्या अफोर्डेबलही वाटतात आणि चांगल्याही मिळतात. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी सेल आता न्यू इयरचे लागलेले आहेत, त्या ठिकाणी काही थोडीफार शॉपिंग केली आम्ही आणि पुन्हा नंतर आमचा दौरा ह्या शॉपमध्ये त्या शॉपमध्ये असं चाललेलं. मी खूप बिंदास असते जेव्हा माझी लहान बहीण माझ्यासोबत असते, कारण शरण्याची पूर्ण जबाबदारी तिच्यावरती असते, कारण शरण्या तिला सोडून अजिबात खाली उतरत नाही. छान त्यांचे वाईब्स मॅच होतात दोघींचे. बाकी मला एन्जॉय करता येतं आणि येस.
छान आहे सगळं, छान आहे. पण नाही, मी नाही ह्या वेळेस मी अजिबात खर्च करणार नाही.
सगळं छान आहे.
ना घे, काय नव्हतं, फक्त फिरायला आलते बघ, शरूचं घेतलं, बाकी घेतलं. आता नाही करायचं. दरवेळेस मी म्हणते आणि दरवेळेस खर्च होतो माझा. नाही, आज नाही. नो मीन्स नो. घरी खूप कपडे आहेत आणि काही गरज नाहीये कपड्यांची. चला चला बाहेर. जेवढं इथं थांबणार तेवढा असा मोह होतोय, हे पाहिजे ते पाहिजे, ऑफर ऑफर दिसते.
ते जायचंय जायचंय. हसल्यावर जाणार, नीट हसल्यावर जाणार. <laughs> जायचं जायचं. आयो शॉपिंग. शारू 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 इकडे इकडे मम्मा इकडे इकडे शारू.
एवढं फिरल्यानंतर आता खरं तर पोटाचा विचार करायला पाहिजे होता, म्हणून आम्ही नेवाळी मिसळला गेलो, पण एवढं चालून गेल्यानंतर नेवाळी मिसळ बंद होती. त्यानंतर आम्ही सेकंड ऑप्शन घेतला की आता इथून चालत जायचं आणि अरिहंतला जाऊन छान अशी मिसळ खायची. आता काय एवढी भूक लागलेली, बापरे बापरे बापरे.
फायनली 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 कसं वाटतंय ग आता आपल्याला काय जरी दिलं तरी खाऊ आपण, अशी अवस्था झाली.
आज तिला पूर्ण पुन्हा फिरवायचं या तयारीतच मी होती. आणि त्यानंतर मिसळ खाल्ल्यानंतर आम्ही गाठलं मेट्रो स्टेशन. मेट्रो स्टेशनला गेल्यानंतर फर्स्ट टाइम तिचा एक्सपिरियन्स होता मेट्रोचा. मेट्रोमध्ये बसलो. आज दिवसभरामध्ये एवढे सगळे लोक जे भेटत होते की तुला ओळखतो, शरण्याचे व्हिडिओज पाहतो, छान आहात तुम्ही अँड ऑल सगळ्या गोष्टी, खूप भारी वाटत होतं खरं तर. मॉलमध्ये कितीही खरेदी केली तरी तुळशीबागेत आणि स्वस्त ठिकाणी खरेदी करायची मजाच थोडी वेगळी असते. आम्ही आलो तुळशीबागेकडे.
यायचं का तुळशीबागेत शॉपिंग करायला तुम्हाला? तर इथं इथं एवढ्या सगळ्या गर्दीमध्ये इकडे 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 कुठं रे गेलेले? आ शोधतोय आम्ही. आ पेरू कळत नाही का इथं हरवल्यावरती कसं? आणि बाळाच्या हात अजिबात सोडू नका, दोन्हीकडून दोघींनी धरा. होय बसलंय, बघू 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 कच बचलंय, कच बचलंय ग इकडे. उंदला शालक, उंदू शालक बचलंय. ए आमच्या बाळाला पण टिकले घे रे. ए आपडे मावडे, आमच्या बाळाला पण टिकली घे. घ्यायची ना बाबी, आपण टिकी घेऊ तुला. हा नाही नाही नको नको नको.
दाखव काय बघू दे मला.
लाइटिंग्स वाले घ्यायचे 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 घ्यायचे. ओ कचलं कचलं तचलं काय पण नष्ट खायचे इथं. इकडे आपण गणू बाप्पाकडे जाऊ, चल. सँडल सँडल द्यायची बाबीला म्हणजे न तुला. Shoes shoes.
आता काय तुळशीबाग घेऊन घरी जायचं की काय असं फील होत होतं. एवढ्या सगळ्या शॉपिंग नंतर आणि एवढं सगळं फिरल्यानंतर तुळशीबागेच्या इकडे आलोय आणि या श्रीमंतांचं दर्शन घेतलं नाही असं आजपर्यंत कधी घडलेलं नाहीये. शेवटी शरण्याने मी आम्ही सगळ्यांनी आशीर्वाद घेतले, श्रीमंतांचं दर्शन घेतलं आणि आता मात्र पोटामध्ये पुन्हा एकदा कावळे ओरडायला लागले.
मावडे आता उचलून घेणार आहे. अयो कसं दात करते, हा इथं आलंय.
आपली काय बुकती अयो पसारा येताना मोकळे आलत्या.
साठीच गेलो तिकडे त्या गुरुअंकुर हॉटेलला, लेडीज होते म्हणूनच म्हणलं बिचारीला कुठं नको म्हणू.
हा. गुंडू गुंडू कुठं चाललंय गुंडू बिचार काय.
परत हे नमुने भेटलं, मिलन तसनच घेतलं यांना. परत आता तिथंच चाललोय, म्हणजे एवढ्याच फिरतोय मागासपासून.
नीट बस. चांगले.
घेतलं काय घरी जाऊ नको बायका लेकरांमध्ये.
जाताना ऑटोवाल्या दादांशी सुद्धा अशा गप्पा मारून अक्षरशः आम्ही पोट धरून धरून हसलो. त्यानंतर मस्त मध्ये जेवण केलं. शरू पण आता वैतागलेली, कारण तिला सांताची टोपी आणि तो ड्रेस हवा होता, पण मी तो घेऊन दिला नव्हता. त्यानंतर घरी जायचं ठरलं आणि
जायची वेळ आली फायनली.
माझ्या पैसे तू काय घेतला नाही मला.
घ्यायचंय घ्यायचंय घ्यायचंय, मावने दिलेल्या पैशांचा खाऊ घ्यायचंय.
पाहिजे.
जायची वेळ, निरूपाची वेळ, लय वाईट वाटते मला. लवकर लवकर ये परत, भेटत राहू. गुंडा बाय करा माऊला, बाय करा.
शरूला तिच्या माऊकडे सोडून मी निघाली आता वर्षाला सोडायला स्वारगेटला. पण मध्ये जाता जाता एक शॉप आहे जिथे छान कपडे मिळतात मुलांचे, तिकडे तिच्या मुलांसाठी तिने कपडे घेतले. आणि त्यानंतर आता पुढे गेल्यानंतर थोडासा पोटपूजा करावी म्हणून आम्ही हे मस्त मध्ये रोल हाऊसला जे रोल आहे ते चीज रोल वगैरे खाल्ले. लेट झाल्यामुळे तिला मी ऑटोमध्ये बसून दिलं आणि गाईड केलं, तर खूप वाईट वाटत होतं.
Bye bye.